सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरात अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत होते. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत होता. नागरिकांचे हाल होत होते. त्यामुळे नगरपालिकेने अतिक्रमण विरोधी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. यासाठी 40 जणांचे विशेष पथक करण्यात आले. 27 व 28 जून रोजी अतिक्रमण हटवण्याची विशेष मोहीम कडक पोलीस बंदोबस्तात राबवण्यात आल्याची सुरुवात झाली. यामध्ये टावर चौक, बसस्थानक, सामान्य रुग्णालय, भुसावळ चौक, स्टेशन रोड, शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. तर आज आयकर भवनपासून सकाळी 9:30 वाजता अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली. त्या ठिकाणी असलेले चाट भांडार, पानटपरी आदी अतिक्रमण हटवण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधी बगीच्याजवळील अतिक्रमण हटवण्यात आले. नेहरू मार्केटमधील दुकानांच्या समोर असलेले टीन शेड व पक्के ओटे तोडण्यात आले. मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटवणे सुरू होते. तर अतिक्रमण निर्मूलन अधिकारी मोहन अहिर यांच्या देखरेखीखाली 3 JCB, एक क्रेन, ट्रॅक्टर, अग्निशमक दलाचे वाहन आदी ताफ्यासह अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत होती. या कारवाईमुळे नगर परिषद प्रशासनाविरोधात अतिक्रमणधारकांमध्ये नाराजी दिसून आली, कारण की अतिक्रमण हटवण्याची कारवाई करताना कोणत्याही प्रकारची वेळ न दिल्याने आमचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे मत अनेक व्यावसायिकांनी व्यक्त केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.